नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अमोल घुगे, अक्षय सीड कंपनी प्रतिनिधी. आज आपण आलोय हस्ता, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आपल्यासोबत काकडीचे प्रगतशील शेतकरी आहे. त्यांनी त्यांच्या शेतामध्ये अक्षय सीडचं एक वाण लावलेलं आहे. त्या वाणावर आपण त्याच्यावरून थोडक्यात माहिती घेऊ. दादा नमस्कार.
नमस्कार.
पूर्ण परिस्थिती आहे आम्हाला.
आमचं नाव आजार आजार पटेल हस्ता. आम्ही जे ते 102 काकडी ही लावलेली आहे. हिची जी सेटिंग आहे तुम्ही पाहत असाल तर एक कांडीवरती त्याची सेटिंग आहे. आणि ही पहा, ही जी आहे म्हणजे दुसरी काकडी जी येते ती थोडं गॅप देऊन येते. ही जी 102 सीड आहे ही जवळजवळ येतो. आणि चार गल्ल्यामध्ये काल आम्ही जे ते 1 क्विंटल काकडी तोडली आणि कालचा दिवस जे येतं फक्त काय बाकी गेला. आज उजूक त्या काकडी तोडणं आहे. आज काकडी निघेन कमीत कमी 1.5 क्विंटलच्या पुढं. तर हे 102 जे सीड आहे हे फार चांगलं सीड आहे आणि ह्या सीडमुळं आम्हाला फारच फायदा झालेला आहे. आणि आमचे घुगे साहेब तेव्हा आमच्याकडे मार्केटिंगसाठी आलते, त्यांनी आम्हाला सांगितलं होतं एकदा तुम्ही काय लावून बघा आणि नंतर आम्हाला सांगा. पण जे सीड आहे 102 हे फारच चांगलं आहे आणि शेतकऱ्याला हीच विनंती आहे की 102 सीड लावा आणि प्रगत जे आहे ते आपले काय याच्यामधून फार नफा भेटतोय. दुसरी काकडी जी आहे ते एक पुडी लावली तर तोड्याला 50 किलो किंवा 60 किलो निघतात, लेकिन ही जी काकडी आहे ही जी आहे ते डबल आहे, म्हणजे 50ची 100 होती. तर शेतकऱ्याला काय पाहिजे? हा, उत्पन्न पाहिजे आणि कमी खर्चात जे आहे ते काय काकडी हा असा पीक आहे जो तो फार कमी काळामध्ये चालू होतो आणि कमी औषधीमध्ये जे आहे ते काय त्याला जास्त माल निघून जातो.
उत्पन्न पाहिजे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
काजी साहेब, तुम्ही सांगा थोडे. आज आपल्यासोबत वासाडीचे येऊन काही शेतकरी आलेत, नर्सरी ऑनर आहे, तुम्ही सांगा थोडं.
आम्हाला 102 हे वाणे चांगलं वाटलं, कारण सेटिंगही चांगली आहे आणि व्हायरल कुठं पिवळा पडलेला प्लॉट नाही आहे.
नाही.
डावणीला भुरीलाही सहनशील वाटलं, कारण कुठलंही पान बघा तुम्ही, डावणी भुरीचा प्रॉब्लेम याच्यावरती नाही आहे. आणि मी तर असं सांगू शकतो शेतकऱ्या लोकांना किंवा त्यांनी लावता वेळेस जे ओपनला लावायची 102 हीच काकडी लावावं. ओके, धन्यवाद.
धन्यवाद.